जे की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ सुरू केलेलं आहे, त्यांना भेट देण्यासाठी कळमनुरीहून काही बांधव आलेले आहेत. त्याच्यामध्ये संतोष दादा आहेत, बाजीराव दादा आणि त्यांची जी टीम आहे पूर्ण, ती जी टीम आहे खूप आपल्याला अभिमान वाटायसारखी आहे. मनोज दादा जे 6 कोटी मराठ्यांचं काळीज आहे, यांना सांभाळणारी आहे, रात्रंदिवस त्यांनी सांभाळलेला आहे. मग ते हिंगोली असो, मराठवाडा दौरा असो की महाराष्ट्र दौरा असो, मनोज दादाला आपल्या हिंगोली टीमविषयी जे गर्व वाटतो त्याच्यामध्ये या दोघांना पण मनोजदादा फौजी म्हणून बोलवतात. बाजीराव दादाचं संरक्षण म्हणजे मनोजदादा संरक्षण करता करता पाय मोडलेला आहे, लिगामेंटचा इंजरी झालेली आहे त्यांना, तरी सुद्धा ते हटले नाही. ज्या दिवशी दुरुस्त झाली त्या दिवशी लगेच तिकडे गेले. आणि संतोष दादाचे वडील वारले होते, बापाचं छत्र हरवलं होतं. जरांगे पाटलाचा दौरा सुरू झाला होता, त्यांची अशी तळमळ तळमळ होत होती, इकडं का थांबू का तिकडं जाऊ. मजबुरीनं हिंदू धर्मात सांगितल्याप्रमाणे 13 दिवस त्यांना इथं राहावं लागलं. परंतु जसं काही चित्र असतं ना, तेरवी करून लगेचच्या लगेच मनोजदादाच्या त्या ठिकाणी सेवेसाठी गेले. असे हे संतोष भाऊ आहेत, त्यांच्यासाठी आपण एकदा परत जोरदार टाळ्या वाजवू. तर मी संतोष दादाला विनंती करतो की दोन शब्द बोलावे.
सर्वांनावर खूप काही संकट आलेलं आहे आणि हे संकटाची धुरा मनोज जरांगे पाटील संघर्ष होत आहे, सांभाळत आहे. खूप काहीतरी सांगायसारखं जर बघायला गेलं तर तुमच्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल असा प्रत्येकाचा क्षण असा आहे. परंतु आपल्या लेकराबाळाचं भविष्य ज्यावेळी डोळ्यासमोर येतो, जर आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी तो माणूस आपल्या जीवाची चाळणी चाळणी करत असेल, जर आपले लोक जर समजा त्यांना जर आपला पाठिंबा देण्यासाठी तयारी दाखवत नसतील, अशाही लोकांना आपण आपला समाज कधी विसरणार नाही, लक्षात राहू द्या. कारण जोपर्यंत आपल्या लेकराला न्याय भेटत नाही तो माणूस स्वतःहून टीसभर सुद्धा हलण्याची तयारी नाही. आजची जर घटना जर पाहिली तर प्रत्येकाच्या या महाराष्ट्रात 6 कोटी लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे. काय एवढा माणूस झुजतो आपल्यासाठी, एवढा माणूस आपल्या लेकरासाठी का करत असेल? कारण 70 वर्षापासून बघलेला अन्याय त्या माणसानं पाहिलेला आहे आणि तो अन्याय फक्त आपल्या लेकराच्या जीवावर उधारी आलेला आहे. या आपल्या लेकराच्या जीवावर लढ्यावर पाय ठेवलेला आहे. एकच पाय म्हणजे आरक्षणाचा पाय आहे मित्रांनो. जोपर्यंत आपल्या लेकराला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत तुमचं लेकरू किती जरी शिकला तरी तुमचं लेकरू घरी वापस येते. याचा अर्थ आहे की आपल्या होणारा अन्याय आताही पण सहन झाला नाही. आज यासाठी आपल्या याचा मनोज जरांगे पाटलांना एका वर्षामध्ये आज कंप्लीट एक वर्ष पूर्ण होऊन 15 दिवस जास्त झालेत. एका वर्षामध्ये 6-6 उपोषणं केलेली आहेत, अमर उपोषणं केली आहेत. कशासाठी काय? तुमच्या आमच्या लेकराच्या भविष्यासाठी केलेली आहेत. म्हणून आज त्याच्या समर्थनार्थ आमचे दादा बसलेले आहेत, दत्तराव पाटील, भालेराव पाटील बसलेले आहेत. खरंच तुमचं या संघर्ष कशासाठी आहे याला जर प्रश्न विचारला, तुमच्या मागण्या काय आहेत, तर त्याच्या मागण्या एकच आहे, ओबीसीतून आरक्षण. काय पाहिजे आपल्याला दुसरं? ओबीसीतून आरक्षण पाहिजे. कोणासाठी पाहिजे? तर आपल्या लेकराबाळासाठी, येणाऱ्या पिढीसाठी पाहिजेत. ही पिढी आपली उज्ज्वल भविष्याने जर बघायची असेल, आपल्या पिढीतला प्रत्येक व्यक्ती आपला येणारा आपला दिवा डॉक्टर होताना पाहायला पाहिजे, इंजिनियर होताना पाहायला पाहिजे, पुन्हा मास्तर होताना पाहायला पाहिजे. का आपल्या लेकरा नोकऱ्या लागू नाहीत? का आपले लेकरं चांगले पर्सेंटेज असून आपल्या घराकडे वापस येत आहेत? याच्या मागची काय पार्श्वभूमी? एकच कारण आहे, म्हणजे आरक्षण. जोपर्यंत मराठ्याला आरक्षण भेटत नाही, आपले लेकरं किती जरी शिकले तरी आपले लेकरं शेताकडेच येतात आणि आपल्या मायबापाला सांगतात, मायबाप, मी रात्रंदिवस मेहनत केली, मी रात्रंदिवस अभ्यास केला, 95 पडले टक्के पडले, 99% पडले, तरी मी घराकडे वापस आलो. याच्या मागचं कारण आहे, शासनानं आहे ना आपल्यावर एक मोठे नरडीवर पाय दिलेला आहे. ते नरडीवरला पाय मनोज जरांगे पाटील काढत आहेत, ते फक्त आरक्षणाच्या माध्यमातून. आज लाख लोक त्याच्या जीवावर उधारा झाले, अनेक नेते बोलत आहे, तरी बी माणूस स्वतः मॅनेज न होता, टीम मात्र न मॅनेज होता मागं सरकत नाही. कशासाठी शिकत नाही? तर फक्त त्याला एकच वेदना आहे, आपला समाज पुढे न्यायचा आहे, आपल्या समाजासाठी अहोरात्र प्रयत्न करायचे आहेत आणि आपल्या समाजाला कुठेतरी चांगल्या दिशेने न्यायचं आहे. ही भूमिका आज मनोज जरांगे पाटलापाशी आहे. आणि ते त्यांचे शेतकऱ्याचे लेकरं, आपल्या गरजावंत लेकरं, शेतकऱ्याचे लेकरं कुठेतरी आपल्या चांगल्या उच्च पदावर बघायचं आहे. यासाठी या भावाचा संघर्ष आहे. हा संघर्ष योद्धा आपला, हा संघर्ष योद्धा अंतराळ सराटे धाराशिव पडलेला तुम्ही आम्ही पाहिलेला आहे, डोळ्यानं सगळ्यांना पाहिलेला आहे. आज प्रत्येकाच्या समजा ताटात घास जर मोडत असताना मनोज जरांगे पाटला डोळ्यात डोळे घालून बघायचे, तुमच्या घास ताटात तुमच्या तोंडात जाणार नाही, हे लक्षात राहू द्या. कारण हे संघर्ष लई मोठा आहे आणि हे संघर्ष तुमच्या आमच्या लेकरापासून उभारलेला आहे. हे जोपर्यंत आपल्याला हे आरक्षण भेटत नाही, तोपर्यंत मनोज जरांगे पाठीशी टीसभर हटायचे नाही. अशा दादासारखे आमरण उपोषण करताना खरंच मानाचा मुजरा असावा. गावागावातून आमरण उपोषण झाले पाहिजेत. या शासनाला घाम फुटला पाहिजे. जोपर्यंत या शासनाला जोपर्यंत मान्य करत नाही अटी, तोपर्यंत कोणतंही शासन बसो, येणाऱ्या पुढच्याही विधानसभेला कोणतंही शासन बसो, त्या खुर्चीवर आपला एकच मागणी असेल, म्हणजे आरक्षण, मराठा म्हणजे ओबीसी आरक्षण आपल्याला पाहिजे. याच्याशिवाय दुसरं आम्हाला काही देणं घेणं नाही. तुम्ही 10% आरक्षण दिलं हे आमच्या काय कामाचं नाही. जोपर्यंत आमचे पूर्ण Satara gazette, Bombay gazette, Hyderabad gazette, Nagpur gazette हे पूर्ण आम्हाला पास करून दाखवा, आमची सगळेश्वरी ही मागणी पूर्ण करा, तरच तुम्हाला आम्ही सलाम करू, तर तुमच्या कामाला खांद्यावर घेऊन नाचू. नाहीतर हे तुम्ही जर आमचं नाही केलं तर तुमच्या आम्ही हे मराठे तुम्हाला कच्चा कच्चा पायाखाली तुडविल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात राहू द्या. एवढे शब्द बोललो. दादा, तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. आपला संघर्ष, आपला असा संघर्ष आहे, जोपर्यंत आपलं हे आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आपण संघर्ष करणार, परंतु आपल्या जीवाला जर काही झालं तर हे आरक्षण आम्ही कोणाला दाखवणार? तर आम्हाला तुमच्यासारख्या योद्ध्यांची गरज आहे. ज्यावेळेस आपल्याला काम करत असताना ना आपलं आरोग्य आणि आपली सांभाळलं पाहिजे, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आपले अनेक मित्र असे आहेत की आरक्षण नाही भेटलं म्हणून सुसाईड करत आहे. मित्रांनो, जीव देणं हा विषय आपला नसून कोणाचा जीव घेणं हा आपला विषय आहे, लक्षात राहू द्या. आणि हे लक्षात ठेवा, तुम्ही आतापर्यंत म्हणतात की बा असं झालं, तसं झालं, एवढं झालं, आतापर्यंत एवढं उपोषण झाले, आम्हाला आरक्षण देत नाहीत. आपले युवक पिढी खिशामध्ये चिठ्ठी लिहून सुसाईड करतायत. मित्रांनो, हे आपला मार्ग नसून आपला मर्दाचा मार्ग आहे, मराठ्याचा इतिहास आहे. संघर्ष करणे, आपली जीत हासिल करणे, हे एवढंच लक्ष आपण लक्षात ठेवा. आपला संघर्ष आहे, ओबीसीतून आरक्षण भेटणं हेच आपल्याला गरज आहे. आणि त्याच मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा यासाठी पाठीशीपणे तुम्ही आम्ही खंबीरपणे उभं टाकू, हे एवढीच मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपतो.